नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 9 जून रोजीचा शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तालुका शिरपूर, जिल्हा धुळेचा बाजार आहे. दर सोमवारी बाजार भरतो. या बाजारामध्ये जास्त करून गावरान, माळवी, शेरी अशा जातीच्या बैलजोड्या जास्त करून बाजारामध्ये आलेल्या असतात. 60 ते 70% मित्रांनो 50 ते 70 हजार अशा किमतीच्या रेंजच्या जास्त करून जोड्या वगैरे आलेल्या असतात आणि काही मोठ्या जोड्या पण इथं व्यापाऱ्यांच्या वगैरे असतात. हा भाग 1 एक आहे. तुम्हाला भाग 2 मध्ये आपण स्पेशल व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे, दावणीच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कसं आहे, बाजार बंद होते त्यामुळे आपल्या चॅनलला व्हिडिओ येत नव्हते. आता कंटिन्यू व्हिडिओ येतील तुम्हाला प्रत्येक बाजाराचे. कुठला नवीन बाजार बघायचा असेल तर ते तशी इथं पण आपण कमेंट करत चला. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर बाजार वगैरे बघा, एकच नंबर असा फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. आता दर सोमवारी बाजार भरणार आहे. आता बाजार वगैरे कुठलाच बंद राहणार नाही. आता हे बघा तिकडं आणि अजून परत तिकडं पुढं बैल आहे मित्रांनो. तुम्हाला आपण दावणीचे पण बैल दाखवणार आहोत, मोठे बैल पण दाखवणार आहोत आणि छोटे छोटे बैल पण दाखवणार आहोत तुम्हाला. हे बघा, आता इथं कसं आहे, आदिवासी भागातील व्यापारी असल्या कारणाने सर्वांकडे मोबाईल नंबर नसतो, तर त्यामुळे आपले जे ओळखीचे नेहमीचे व्यापारी आपण त्याचा व्हिडिओ बनवतो, तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत. आता हे बघा गर्दी बघा मित्रांनो, फुल गर्दी बाजारामध्ये. आता एक जोड बघा, गावरान जोड आहे, हिची तुम्हाला किंमत वगैरे विचारून सांगतो. क्या किंमत है शेठ इसकी? जोड़ी जोड़ी की क्या कीमत?
हाँ, जोड़ी से 60,000।
कीमत 60,000. पूरे दांत में?
हाँ हाँ, दांत में पूरे।
पूरे है क्या? चालू है काम में?
ये पूरा काम चालू है।
पूरा काम में चालू.
तो पहले टाका।
वो वाले भी अपने है क्या?
हाँ, ये भी अपना है।
वो वाले उनका कितना बोला?
90,000।
उनका 90,000. तर बघा मित्रांनो, या जोडीचे 90,000 रुपये. गावरान जोड आहे, जोड वगैरे बघा, कामाची गॅरंटी राहते मित्रांनो. इथून जेव्हा तुम्ही जोडी खरेदी केली तर पहिलं डायरेक्ट आपण बैलगाडीला व्यवस्थित चेक करून घ्यायची. हे बघा, कितना बोला शेठ जोडी का?
65,000।
65,000. तर बघा मित्रांनो, 65,000 आहे. आताच्या टायमाच्या अनुसार अशाच किमती राहतील. 65,000 आहे. सीझन ऑफमध्ये या जोडीचे आपल्याला कोणी 50,000 रुपये सांगेन, आता 65,000 रुपये सांगायला. व्यवहारात कमी जास्त 100% होईल. सांगायची किमती आहे, गॅरंटी राहते कामाची पूर्ण. तुम्हाला जास्तीत जास्त आपण जोड्या दाखवणार आहोत. इथं नंबर वगैरे त्यांच्याकडे नसतो. आता इकडे एक जोडी, हिची पण तुम्हाला किंमत वगैरे विचारून सांगणार आहोत.
तर हे निंबोराडीचे व्यापारी यांच्याकडे नेहमी कमी किमतीच्या जोड्या राहतात. तर तुम्हाला त्यांच्या जोड्या वगैरे दाखवतो. तुम्हाला आपण सर्व त्यांच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत. मोठ्या जोड्या पण दाखवणार आहोत, छोट्या जोड्या पण दाखवणार आहोत. तर काका, काय किंमत आहे जोडीची?
जोडीची 60,000.
60,000 आहे. पूर्ण आहे का दाताला?
हो हो, पूर्ण.
चालू आहे कामाला?
हो, चालू आहे.
सर्व कामाला आहे.
हो.
ही जोडी पण आपली का?
हो, हे बी आपले आहे.
यांची किती सांगायला?
हे यांचे 55,000.
यांचे 55 सांगायला आहे.
हो.
बाकीचे उतरून राहिले का?
हा, ते उतरून राहिले.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, पुढं पण त्यांचेच बैल आहे. किती बैल आहे आज टोटल आपल्याकडं?
17.
17 बैल आहे. अरे बापरे. तर बघा मित्रांनो, निंबोराडीचे राहणार आहेत ते. 17 बैल आहे त्यांच्याकडं. आता पण ती एक जोडी उतरते, चांगल्या जोडी आहे तिकडं, त्या पण तुम्हाला दाखवणार आहोत. काय नाव काका तुमचं?
सगन निमजी पावरा बोरडी.
बोला, नंबर बोला तुमचा.
9657545124.
बरं, हा मोठा बैल पण आपला आहे का?
हो, 40,000 किंमत.
याची 40,000 किंमत आहे का?
हा हा.
चालू आहे का मग सर्व काम?
हो सर.
बरं, तर बघा मित्रांनो, 40,000 रुपये किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे.
करदात.
करता ती का? बरं बरं. आता बघा मित्रांनो, आता हे बैल उतरलेले आहे. हे बैल बघा तुम्ही. आता हे बैल सुटलेला आहे. टोटल 17 बैल आहे त्यांच्याकडं. हा एक बैल बघा मित्रांनो, हा एक आहे. ही जोड आहे त्यांची. हे बघा जोडी आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. मित्रांनो, एक सिंगल बैल आहे, त्याची तुम्हाला किंमत विचारून सांगतो. कितना किंमत आहे भैया? किंमत कितना आहे?
50.
50,000. तर बघा मित्रांनो, याची 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. आता इथं सर्व आदिवासी भागातील व्यापारी आलेले असतात, तर त्यामुळे कसं आहे, त्यांच्याकडे नंबर वगैरे नसतो, तर आपण नंबर वगैरे घेत नाही. किती किंमत आहे हो याची?
35,000.
35,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, याची 35,000 रुपये किंमत आहे. तुम्हाला आपण जास्तीत जास्त जोडीची किमती वगैरे दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. आता इकडे एक जोडी गावरान.
गावठीचे नाही आत्मा.
का हो काका, काय किंमत आहे जोडीची? किंमत किती?
एकदा.
1,10,000 रुपये.
हा.
दाताला कशी जोड?
हा, आता पूर्ण झाले दादा.
किती जाती? आता पूर्ण झालेले.
हो, सर्व कामाला.
चालू आहे सर्व कामाला? सर्व कामाला चालू आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, 1,10,000 रुपये जोडची सांगायची किंमत वगैरे. आता पूर्ण होते जोड, सर्व कामाला चालू आहे.
85ला मागितली गेली भाऊ.
कितीला मागितली?
85ला मागितली.
85ला मागितलेली आहे का?
एकच्या वरती सोडायची तिला.
आपल्याला 1च्या वरती सोडायची. तर बघा मित्रांनो, 85,000ला जोडीला मागणी लागलेली आहे. जोड वगैरे बघा, गावरान जोड आहे. 85,000 पर्यंत या जोडीला मागणी लागलेली आहे.
कुठले आहे तुम्ही?
आणि
चिरणकदाण्याची आहे का? बरोबर. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं, जर कोणाला शेतकऱ्याला जोड खरेदी करायची असेल तर?
8055 570581.
हां, बरोबर. एकच्या पुढे द्यायची का आपल्याला?
हो.
तर बघा मित्रांनो, 85 पर्यंत मागणी लागलेली आहे. जर तुमची अपेक्षा असेल घ्यायची एकचा पुढं तरच त्यांना कॉल वगैरे करा. चिरणकदाण्याची शेतकरीची जोड आहे. तर बघा मित्रांनो, एक जोडी आहे. काका, काय किंमत आहे? किंमत
किंमत 1 लाख 10
1 लाख रुपये. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत आहे 1 लाख रुपये. जोड बघा तुम्ही, जोड वगैरे बघा, 1 लाख. आता ही छोटी जोडी, हिची पण तुम्हाला किंमत विचारून सांगतो आपण. हिची तरी 40-50 सांगतील ती. किती किंमत आहे? हा, 60,000. तर बघा मित्रांनो, आता या जोडीची किंमत आहे 60,000 रुपये. छोटी जोडी आहे, 30-35 हजार किमतीची जोड आहे, 60,000 रुपये सांगू राहिले.
ले कोई ना.
तर बघा मित्रांनो, इथं बैल वगैरे चेक केला जातो. आता इकडचा बैल खरेदी केलेला आहे, काही चाक वगैरे बांधलं जातं इथं.
मागे फिराव, मागे फिराव.
काय किंमत आहे? किंमत किती? किंमत 55,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत आहे 55,000 रुपये. जोडी हिची पण तुम्हाला किंमत वगैरे आपण सांगतो. जास्तीत जास्त तुम्हाला आपण जोड्या दाखवणार आहोत. इथं नंबर वगैरे त्यांच्याकडे नसतो. पहिला मुद्दा. हो भैया, कितना किंमत है?
हाँ, 1.20.
1,20,000.
हाँ.
कौन सा गाव तुम्हारा?
सामरिया, सामरिया.
समरिया.
हाँ.
पूरे दांत में?
पूरा.
चालू काम को?
पूरा पूरा, कोणता भी काम तू.
कोणत्या बी काम नाही.
दात को भी पोरा है.
बरोबर. तर बघा मित्रांनो, कुठल्याही कामाला झोपा, गॅरंटीची जोडी आहे.
हाँ, पूरी गारंटी.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी. चालेल.
अरे 12 क्विंटल काल दिन परम दिन मक्की लेना मॅडम.
12 क्विंटल मक्की.
हाँ, तडे परवेट वाला लेस ना वगाडी रोडले तडे
हाँ हाँ.
खाली ना माया दिवस खाली.
काय किंमत आहे भैया बैल की?
नुसती 41 आहे.
41. आणि जोडीची?
जोडीचे 85.
85. तर बघा मित्रांनो, या बैलाची 41,000 रुपये किंमत आहे. 41. जोडीची किंमत आहे 85. जोड पण बघा तुम्ही.
अरे त्याची बसता राहून. अरे एक रुपया भी
तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील जोड्या वगैरे दाखवलेलं आहे. आता व्यापारी दावणीच्या जोड्या आहेत, त्या आपण स्पेशल व्हिडिओ होईल संध्याकाळी. तर ते तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे आपण दिलेले आहेत मित्रांनो. इथं कसं आहे, सर्व आदिवासी भागातील व्यापारी असल्या कारणाने यांच्याकडे मोबाईल वगैरे पाठ नसतो, त्यामुळे आपण कसं नंबर वगैरे घेतलेले नाही. तुम्हाला आपण जास्तीत जास्त करून जोड्या कव्हर करून दाखवलेले आहे किमती. आता तुम्हाला एक प्रश्न पडतो की काय रेंज वगैरे चालू आहे, तर तुम्हाला आपण किमती वगैरे सांगितलेली आहे. एक मोठी जोडी आहे. किती किंमत आहे भैया? किंमत भारी आहे हो. रेंदो रेंदो रेंदो. तर बघा मित्रांनो, एक जोडी आहे. मालक बाहेर गेलेली आहे. तर बघा मित्रांनो, इकडे एक चांगली क्वालिटी जोडी आहे. कितना बोला भैया किंमत?
बोल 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 बोल.
90,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये या जोडची किंमत वगैरे. जोड वगैरे बघा.